अरे, ज्यांनी नवतरपणी जीव नाही लावला ते म्हातारपणी काय करायचं जवळ करून त्याला? जसं नवतरपण गेलं. हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता. मी पण मस्त मजेत आहे, साईबाबाच्या कृपाने एकदम भारी आहे, साईबाबाच्या आशीर्वादाने. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक कमेंट करा. नवरा प्रेम करतं म्हणे, नवरा असे म्हणतात, नवराला म्हातारपणाला नवराच प्रेम करतो, नवराच जीव लावितो. पण ज्यांनी जवानीतच नाही जीव लावला ते म्हातारपणाला काय करायचं? जशी कसं कटन, पुन्हा म्हणतात कसं कटन म्हातारपण, जसं जवानी कटली तसंच म्हातारपण कटन. तर चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. तर असे म्हणतात म्हातारपणी नवरा कामाला येतो, नवरा जीव लावितो. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर काही जण आपल्या नातेवाईकात म्हणा, पाहुण्यारावळ्यात म्हणा, असे असतात, आपल्याला काय म्हणतात, नवऱ्याशिवाय काही सत नगत नाही बाई, कसा असला तरी नवरा आहे, त्यांनी किती मारलेलं, किती झोडलेलं, लेकरूला लेकरू नाही मानलेलं, हे फक्त आपल्यालाच माहिती असतंय. कारण की आपला सासरवास आपल्याला माहिती असतंय. त्या टायमाला कुणीच बघायला आलेलं नसतंय. आपल्याला काय आपल्यावर बीतत आहे काय नाही ते कोणालाच माहीत नसते बरं का. पण ज्ञान पाजळायला मात्र सगळे येतात. पण त्या ज्ञान पाजळणाऱ्याला मला एकच सांगायचं आहे की सगळं नवतर पण गेलं, मग आता म्हातारपणाला काय करायचं त्याला जवळ करून, बरोबर का नाही? आणि कुणाचा रुपयाचा सुद्धा आधार नसते बरं का, कुणी आपल्याला रुपयासुद्धा देत नाही. हां, हे तुला लेकरा बाळाला लागन. आता त्याचं मोठं उदाहरण म्हणजे असं आहे, लॉकडाऊन होऊन गेलाय ना, लॉकडाऊनमध्ये किती कुणी साथ दिली, फक्त ह्यांचे मोठे मोठे बोलणेच ऐकून घ्या. मोठे मोठे बोलणे म्हणजे जास्त कडून नवऱ्याकडचे की म्हातारपणाला असे म्हणतात की म्हातारपणाला नवराच कामा येतो, नवराच जीव लावतो. अरे ज्याने आपल्याला नवतरपणीच काही जीव लावला नाही, नवतरपणीच तो मार झोड, लेकराला लेकरू नाही म्हणायचं. काय सांगू आता तुम्हाला, माझ्यासारखा मार कोणीच खाल्ला नसेल. आणि काय म्हणतात, नवरा ते माझ्या पाया पडला तरी मला नको आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्याविषयी मला कोणीही काही सांगत जाऊ नका, अशी तुम्हाला मी नम्र विनंती करते. त्याची शिफारस माझ्यापाशी घेत जाऊ नका, घेऊन येत जाऊ नका. लेकरा बाळाचं सुख विचारायला, काय चाललंय कसं नाही विचारायला, त्याच्यासाठी करत जा विचारपूस, पण बाकीचं नाही. शिफारस करत जाऊ नका, मला शिफारस लागत नाही, समजलं का?
त्याच्यामुळं गाड्या घोड्या एक मधीच येतात बाई. <laughs> ही सगळी शेती आहे मागं. कशा रानात उभं राहिले मी. मला लय आवडतं असंच मोकळ्या रानात. तिकडं कामावरून घरी गेलं की सगळे लेकरं हे चाव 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 चाव, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला जमत नाही. त्याच्यामुळं असेच रस्त्यातच बनवत राहते मी व्हिडिओ. खरंच सगळेजण म्हणतात मला, ताई तुम्ही सारखे रस्त्यातच असतात, सारखे रस्त्यातच असतात. पण काय सांगू त्यांना माझा प्रॉब्लेम काय आहे. का किती छान लोकेशन आहे का.